कितीही म्हणाले की you know माझ्याकडे टेक्नॉलॉजी आहे, माझ्याकडे ए आय आहे, चॅट जीपीटी आहे, तरी कॉन्व्हर्सेशनला तर लागेल ना कोणीतरी.
खरंय.
At the end of the day जेव्हा म्हणजे मी मी माझ्यावरून तुम्हाला सांगते की मी रोज ऑलमोस्ट सेटवर असते, साठ लोक असतात बोलायला, पण तरीही मला रोज रात्री प्रतीक्षे जाऊन गप्पा मारायचं असतं.
हम्म.
पप्पा गेल्यानंतर जसं जसं आम्ही पण थोडे मोठे व्हायला लागलो, तशी ती पण आमची मैत्रीण झाली. आमच्यावर गोष्टी शेअर करायला लागली, आम्ही तिच्याबरोबर गोष्टी शेअर करायला लागलो.
हम्म.
एक ओपन डिस्कशन्स आणि कॉन्व्हर्सेशन आमच्यामध्ये व्हायला लागले.
व्हायला लागले.
आई वडिलांकडूनच आलेलं आहे, त्यामुळे आता त्यांनीच तसं वाढवलंय म्हटल्यावर ते फार वादही घालू शकत नाहीत माझ्याबरोबर. ते म्हणतात की नाही ठीक आहे. म्हणजे आणि ऑल्सो ह्या सगळ्यात मला हे वाटतं की सतत आई बाबा हे बोललेले आहेत की आमचे संस्कार आम्हाला माहिती आहेत.
हम्म.
गेले चार महिने सहा महिने घरी नाहीये, पण माझा नवरा घरी आहे, हे त्यांनी तो समंजसपणा दाखवला नाही तर हे मी नाही करू शकणार.
हम्म. हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. बारा डिसेंबरला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येऊ घातलेला आहे आणि त्याचं नाव आहे उत्तर. आणि त्यानिमित्तच आपण उत्तरच्या टीमशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा throughout the shooting to release पर्यंतचा प्रवास कसा होता, स्टोरी कशी सुचली आणि फ्लोअरवर कशी आणलीस.
नाही, स्टोरी सुचली तेव्हा ए आय हा एक नंतरचा एलिमेंट होता. आधी आईबद्दल आणि आईच्या प्रेमाबद्दल आणि आई आपल्यावर जे निरपेक्ष प्रेम करते त्याच्याबद्दल होती. पण आई आणि मुलामध्ये जी दरी वाढत चालली त्याच्याबद्दल पण होती.
होती.
टेक्नॉलॉजी हा एक त्याच्यात नंतर अँगल हळूहळू सुचताना तो ऍड होत गेला.
खरंय.
आणि महत्वाची गोष्ट अशी होती की असं वाटत होतं की तेव्हा हा सब्जेक्ट रिलेव्हंट आहे, पण करता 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 लक्षात आलं की आता तो जास्त रिलेव्हंट आहे. म्हणजे आपण नेहमी असं म्हणतो की तुलाही हे पटेल की आपण कुठल्याही कलाकृतीचं सगळ्यात महत्वाचं आपण विशेष म्हणतो की त्याचं टायमिंग, ते कधी येतंय हे महत्वाचं आहे.
रिलेव्हंट ऍक्च्युअली
म्हणजे कदाचित त्यावेळेला हे आलं असतं तर कदाचित एवढं रिलेट झालं नसतं, पण आत्ता ए आय चा एवढा बूम झालाय त्याच्यामुळे प्रत्येकाला त्यातले संवाद, त्यातला प्रोटोटाईप, त्यातला अनमिस, त्यातली टेक्नॉलॉजी, त्यातली आई, हे सगळं रिलेट होतंय.
झालं नसतं. खरंय.
आणि त्यामुळे मला प्रचंड उत्सुकता आहे की प्रेक्षकांना आता याबद्दल काय वाटतंय ते. आणि शूटिंग अर्थात त्याचं खूप अप्रतिम झालं, आटोपशीर झालं. पहिल्यांदाच ह्या निमित्ताने मी कॅमेरासमोर सांगतो की माझे निर्माते मयूर, संपदा, भवेश सर आणि उमेश सर झी स्टुडिओचे, या सगळ्यांनी मला खूप मोलाची साथ दिली आणि क्रिएटिव्हली कुठल्याही पद्धतीचा त्रास न होता मी मला हवा तसा सिनेमा करू शकलो. मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे कुठल्याही पहिल्या दिग्दर्शकासाठी.
हम्म.
सो त्यामुळे मी त्यांना कॅमेरासमोर आज thank you म्हणेन यासाठी. आणि आता वाट पाहतोय प्रेक्षक काय म्हणतात.
नक्कीच. अ, अभिनय, तुझ्याकडे येतो मी. तुझ्या कॅरेक्टरमधनं काय इन्व्हेन्शन असं निघालंय ज्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे?
ते आमच्या सिनेमातलं जे ए आय पात्र आहे अनमिस, ते ते इन्व्हेन्शन आहे.
ओके.
ते एक्झॅक्टली काय आहे, तो कसं मी इन्व्हेंट केलं किंवा त्याच्या मागची आयडिया काय आहे, हे तुम्हाला बारा डिसेंबरलाच कळेल.
<laughs> ट्रेलरमध्ये मी एक वाक्य ऐकलं की माणूस नसतो तेव्हा जास्त त्याची अ, काय त्याचा इम्पॉर्टन्स कळतो.
किंमत कळते.
तर म्हणजे तू ह्याच्या बाबतीत तुला काय वाटतं? आणि
मला असं मला असं वाटतं की आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना, मुख्यतः आपले आपले जे सपोर्ट सिस्टम्स आहेत, आपले पालक, आपले आपले बहीण भाऊ आपले बहीण भाऊ, हे सगळ्यांना आपण ग्रांटेड नाही धरलं पाहिजे, कधीच गृहीत नाही धरलं पाहिजे. कारण ते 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 खऱ्या अर्थाने तुमची लोकं आहेत, ते खऱ्या अर्थाने तुमचे कॉन्फिडन्स आहेत आणि तुमचे सपोर्ट सिस्टम्स आहेत.
खरंय.
आणि ज्यांनी तुम्हाला खूप आधीपासून, जेव्हा तुम्ही कोणी नव्हता, जेव्हा तुम्ही नुस- नुकती नुकती सुरुवात करत होता, ज्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांना तुम्ही कधीच गृहीत धरू नये. सो हे मला प्रा- हे मला पूर्णपणे वाटतं.
Hruta, तुझ्याकडे येतो.
हम्म.
अ, तुझ्या कॅरेक्टर बाबतीत आम्हाला सांग ना, काय एक्झॅक्टली तुझा रोल आहे?
सो मी या फिल्ममध्ये शिप्रा अ, हे कॅरेक्टर करते. अ, निनाद आणि शिप्रा हे बालपणापासूनचे मित्र आहेत. म्हणजे अगदी अ, अम, सो ते एकमेकांना खूप खूप अति जास्त ओळखतात म्हणजे.
ओके.
<laughs> आणि अ, म्हणजे मला असं वाटतं की लाईक अभिनय म्हणाला की अ, आपल्या प्रत्येकाची एक सपोर्ट सिस्टम असते, तर तशी शिप्रा आहे निनादसाठी.
खरंय.
आणि अ, आपल्या सपोर्ट सिस्टमला कधी कधी कळत असतं की ह्याचं म्हणजे ह्याचं किंवा हिचं थोडंसं हल्लंय, ही जरा ऑफ ट्रॅक चालली आहे, पण ते आपल्याला डिरेक्टली न थांबवता ते असं म्हणतात की ओके, चुकू दे, पडू दे, मी आहे असं.
हम्म. खरंय. खरंय.
तर मला असं वाटतं कधी कधी खूप प्रत्येक गोष्ट बोललीच पाहिजे असं नाहीये, ते तुमच्या कृतीतून पण कळतं. तर तसं निनाद आणि शिप्राचं नातं आहे, जे मला खूपच इंटरेस्टिंग वाटलं. आणि माझ्या आयुष्यात पण अशी माणसं आहेत, माझ्या आयुष्यात पण असे म्हणजे माझ्या आयुष्यातही एक शिप्रा आहे जी ऍक्च्युली म्हणजे अं, खरं तर अं, म्हणजे मी मला ग्रोही होऊ दिलं तिने आणि ऍट the same time जेव्हा वेळ आली होती तेव्हा ती माझी अँकरही बनली.
हो.
So that is the beauty of Shipra.
Personal लाईफमध्ये तू गो गेटर असं तुझं अ, हे आहे, म्हणजे जितकं मला माहिती आहे ते. तर तुझ्या आईशी जेव्हा तुझं म्हणजे कॉन्फ्लिक्ट होतात काही गोष्टींमध्ये, तर ते कशा वेनी तू हे करते?
I would say की कॉन्फ्लिक्ट म्हणजे ते हेल्दी कॉन्फ्लिक्ट होतात डेफिनेटली.
हा, ऑब्व्हियसली. या.
आणि इथे ना म्हणजे फक्त मा म्हणजे रिसिव्हर एंड आणि अ, बो- म्हणजे मी आणि ऑल्सो the receiver both, म्हणजे they have to be reasonable about it. म्हणजे कारण एक अ, म्हणजे मला असं वाटतं की आपली ग्रोथ होण्यामागे हे आपल्या आजूबाजूंचा खूप हात असतो.
खरंय, खरंय.
त्यांनी त्या पद्धतीने तसं रिॲक्ट केलं, त्यांनी आपल्याला त्यावेळेला तसं दो मला म्हणजे आप- त्यांना वाटत नसेल की हे त्यांना पटतंय, तरीही एका वेगळ्या पद्धतीने सपोर्ट केलं. सो गो गेटर म्हणजे मी माझ्या आईमुळेच गो गेटर आहे खरं तर, कारण ती गो गेटर आहे, त्यामुळे ते तिच तिचंच माझ्यात आलेलं आहे.
ओके. हो.
म्हणजे ही गोष्ट करायची म्हणजे करायची, म्हणजे हे हवंय तर हे हवंय, हे हे मला आई वडिलांकडूनच आलेलं आहे. त्यामुळे आता त्यांनीच तसं वाढवलंय म्हटल्यावर ते फार वादही घालू शकत नाहीत माझ्याबरोबर. ते म्हणतात की नाही ठीक आहे. म्हणजे आणि ऑल्सो ह्या सगळ्यात मला हे वाटतं की सतत आई बाबा हे बोललेले आहेत की आमचे संस्कार आम्हाला माहिती आहेत, त्यामुळे अं, ते डेस्टिनेशन असेल तर ती जर्नी कशी होईल याचा साधारण अंदाज आहे, कारण आम्हीच वाढवलंय या मुलीला.
हम्म. खरंय.
त्यामुळे तसे कॉन्फ्लिक्ट झाले तरी ते हेल्दी कॉन्फ्लिक्ट असतात आणि आमच्यात ना सगळं तेवढं पुरतं असतं. म्हणजे ते काय आता तू मला असं बोललीस, मी तुला असं, असं काही नसतं.
हम्म, हम्म.
म्हणजे we are way beyond it.
अशी तू तुझ्याकडे येतो मी परत. दिग्दर्शनात पदार्पण करतोय तर त्या लेवलची स्टोरी पण लागते, तर तुला असं वाटलं ना का की ही अपीलिंग असेल आणि ती तेवढं न्याय देईल तुझ्या पर्सनल ग्रोथ?
हम्म, बरोबर. नाही, मी कायम ना, मी असं मी माझं पूर्ण करिअरच ह्याच्यावर माउंट केलेलं आहे की मी जेव्हा काम केलं तेव्हा मी सगळे स्टेक देऊन काम केले. म्हणजे मी कधीच हा विचार नाही केला की ह्याच्यात अर्धच करू, जर नाही झालं तर दुसरं बघू, कधीच नाही. मी कायम हा विचार केला मी फुल थ्रॉटल जे मला करायचं ते करीन, त्यातनं जे होईल ते होईल. आणि बेसिकली सगळ्यात महत्वाची गोष्ट, मीच जर माझे शंभर टक्के देणार नसेल तर मग मी ऑडियन्सकडनं एक्सपेक्टच करू शकत नाही की ते शंभर टक्के देतील. सो एक तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
खरंय.
आणि दुसरं मला असं वाटतं की ती एक म्हण आहे ना की तुम्ही उशिरा उडी मारली म्हणून पाणी कमी थंड होणार नाहीये, पाणी गारच राहणार आहे, तुम्हाला उडी कधी ना कधी तरी मारायचीच आहे.
खरंय. मारायची.
पण ती कुठल्या विषयाबद्दल मारायची, कशा संदर्भात मारायची, तर त्याच्यासाठी फायनान्शियल स्टॅबिलिटी हा एक महत्वाचा भाग होता. सो ती आधी मी गोळा केली, कारण एक दीड वर्ष जेव्हा तुम्ही दिग्दर्शक होता तेव्हा तुम्ही परतीचे बरेच दोर कापून टाकता की हा सिनेमा मला लिहायला जमणार नाही, ह्याची गाणी जमणार नाही, हे जमणार नाही. आणि मग असं पण एक तर अरे आता हा दिग्दर्शक झाला.
बर.
तर याचा अर्थ असा नाही की मी गाणी लिहिणं बंद केलंय, मी गाणी लिहिनच किंवा लिहितोच आहे जी आवडतायत ती, किंवा इतरांसाठी पण सिनेमा मी लिहितो आहे. पण जी गोष्ट मला सांगायची, माझ्या पद्धतीने सांगायची आणि मला हवी तशी सांगायची, ती पूर्ण तशीच्या तशी सांगण्याचं स्वातंत्र्य मला एकदा घेऊन बघायचं होतं. आणि उत्तरपेक्षा चांगली गोष्ट मला त्याला क्रिएट करता आली नसती, उत्तरपेक्षा लवकरही करता आली नसती.
हम्म.
त्यामुळे वाटलं की हीच गोष्ट आहे आणि हीच वेळ आहे आणि हीच आपण प्रेक्षकांना नव्या रूपात भेटायची योग्य जागा आहे.
आहे. अभिनय, तुझ्याकडे येतो. अ, बालपणापासून अ, आई तुझी सिंगल पॅरेंटिंग करत होते, कसं तुम्ही ते मॅनेज केलं? कारण की मॅनेजच होतं.
शंभर टक्के.
Obviously she has to do her career आणि परत मुलांना सांभाळायचं, तर कसं ते सगळं तारेवरची कसरत केली, थोडंसं समराईज.
ती होती, कारण लहानपणापासून आमचं नातं थोडंसं मला भीती पण वाटायची तिची, कारण ती थोडीशी स्ट्रिक्ट होती.
बरोबर.
कारण पप्पा माझे नॉर्मली बाहेर असायचे शूटिंग करत, तर ती घरात असायची, तिला थोडंसं एक स्ट्रिक्ट मदर असावं लागायचं.
खरंय.
पण जसं जसं I think पप्पा गेल्यानंतर जसं जसं आम्ही पण थोडे मोठे व्हायला लागलो, तशी ती पण आमची मैत्रीण झाली. आमच्यावर गोष्टी शेअर करायला लागली, आम्ही तिच्याबरोबर गोष्टी शेअर करायला लागलो.
हम्म.
एक ओपन डिस्कशन्स आणि कॉन्व्हर्सेशन आमच्यामध्ये व्हायला लागले.
व्हायला लागले.
ती तिने नेहमी या गोष्टीचा या गोष्टीचा प्रयत्न केलाय की आमच्यामध्ये कुठलीच गोष्ट आमच्या आत नाही राहिली पाहिजे.
खरंय.
आमच्यामध्ये जे पण प्रॉब्लेम्स आहेत, जे पण आम्हाला एकमेकांबद्दल वाटतं, ते आम्ही ओपनली डिस्कस केलं पाहिजे. ते कधीच आतमध्ये नाही ठेवलं पाहिजे, हे तिला वाटतं.
खरंय.
कारण जर तुमच्यामध्येच ते ते क्रॅक्स असतील तुमच्या रिलेशनशिपमध्ये, तर उद्या बाहेरचा कुठलाही व्यक्ती येऊन तुम्हाला तिघांना वेगळं करू शकतो.
ऑब्विस.
ही ही जाण तिने आमच्यामध्ये आणली. सो त्यामुळे ते ती पण लेवल हेडेड, स्ट्रॉंग हेडेड आहे, मी पण स्ट्रॉंग हेडेड आहे. ती तिच्या मतांशी ठाम असते, मी माझ्या मतांशी ठाम असतो. आमच्यात प्रत्येक गोष्टीवरती अग्रीमेंट नसते, पण I feel आम्ही तितके माझ्या आमच्या आईने आम्हाला तितकं समजूतदार बनवलंय की आम्ही एक कॉमन ग्राउंड शोधू शकतो प्रत्येक
बरोबर.
शक खरं.
गोष्टीसाठी. सो तिने पॅरेंट म्हणून तिने तिची रिस्पॉन्सिबिलिटी पूर्णपणे केलेली आहे. आता आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे तिला सांभाळण्याची आणि तिला एक चांगलं पुढचं आयुष्य देण्याची.
वा.
नक्कीच. अ, ऋता, तुझ्याकडे येतो. तुझा एक डायलॉग आहे ट्रेलरमध्ये, माणसाला माणसाचीच गरज लागते. तर आता हे एवढं आपल्याकडे एंटरटेन म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला रेडी टू हे आहेत. अ, ह्या ह्याच्यामध्ये माणूस किती इम्पॉर्टंट असतो आपल्या आयुष्यात हे कुठेतरी आपण म्हणजे विसरत चाललोय किंवा अननोईंगली आपल्याला ते कळत नाहीये. तर ते कसं परत रिक्रिएट करायचं किंवा म्हणजे काय अशा छोट्या छोट्या गोष्टी असू शकतात की ज्याने तुम्ही ते कुठलंही नातं भरू शकता किंवा एक तो बॉन्ड ठेवू शकतो, क्रिएट करू शकतो किंवा अजून एक्सप हे करू शकतो, वाढवू शकतो.
मला ह्याच्यावर बिलीफ पाहिजे की माणसांना माणसांची गरज असते, तरच त्याच्या पुढचं म्हणजे तुमची बिलीफ असेल तर त्यावर तुम्ही काहीतरी कृती करू शकता आणि तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेता, राईट?
गरज असते. खरे. खरंय.
मी ह्याची कायमच बिलीवर आहे की माणसांना माणसांची गरज असते. अ, त्यामुळे मी कधीच आयुष्यात मी I believe a lot in collaboration.
हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की मी आज बाहेर येऊन इतकं काम करू शकते. मी गेले चार महिने सहा महिने घरी नाहीये, पण माझा नवरा घरी आहे. हे त्यांनी तो समंजसपणा दाखवला नाही
हम्म.
ट्रू.
तर हे मी नाही करू शकणार. माझ्या आई वडिलांनी माझ्या पहिल्या सिरियलला मी सतरा वर्षाची होते, माझ्या फिल्म म्हणजे माझ्या फॅमिलीमधले ह्या कोणच कोणच नाहीये ह्या फील्डमध्ये.
बरोबर.
तेव्हा आई बाबा म्हणाले असते की नाही नको करू कारण तू अभ्यास कर.
हम्म.
पण ते म्हणाले की नाही तू कर, तू अभ्यास पण कर. तर मला असं वाटतं की प्रत्येक म्हणजे आपल्याला मे बी ते खूप लेटर फेज मध्ये कळतं की गरज असतेच, पण ते रोजच्या बेसिसवर तुम्ही इतके डिपेंडंट आहात एकमेकांवर की त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे ते it is never a one man success किंवा it is never a one man growth.
खरे.
ते खूप सगळंच ते खूप कोरिलेटेड आहे. त्यामुळे लोक कितीही म्हणाले की you know माझ्याकडे टेक्नॉलॉजी आहे, माझ्याकडे ए आय आहे, चॅट जीपीटी आहे, तरी कॉन्व्हर्सेशनला तर लागेल ना कोणीतरी.
खरे.
At the end of the day जेव्हा म्हणजे मी मी माझ्यावरून तुम्हाला सांगते की मी रोज ऑलमोस्ट सेटवर असते, साठ लोक असतात बोलायला, पण तरीही मला रोज रात्री प्रतीक्षा जाऊन गप्पा मारायचं असतं.
हम्म.
कारण त्या म्हणजे ज्या गप्पा मला मारायच्या त्या मी फक्त त्याच्याशीच मारू शकते.
मारू शकते.
बरोबर.
खरे.
ट्रू.
तर ते इव्हेंच्युअली तुम्हाला लाईफ एक्सपिरियन्सेसनेच कळतं.
कळतं. बरोबर.
आणि also maybe I am also that person, म्हणजे असं नाही की मी अ, माझ्या स्वतःच्या कंपनीमध्ये अनकम्फर्टेबल आहे का वगैरे, नाही.
हम्म.
मी खूप एकटी राहू शकते. मी आता बाहेर असल्यावर मी एकटीच असते, पण मला माहितीये ते अगेन लाईक I said की it's very subjective. त्यामुळे मी माझे रिलेशनशिप जपायला खूप एक्स्ट्रा एफर्ट्स घेते. आणि ऑल्सो आमच्या फील्डमध्ये असं आहे की आमचं नाईन टू फाईव्ह नाहीये.
हम्म. नाही, खरं.
खूप वेळा असं होतं, म्हणजे मी असं मी आणि प्रतीक असं सतत बोलतो की ह्या वर्षी आम्ही लॉंग डिस्टन्स मॅरेजमध्येच होतो.
<laughs>
आमचं कधी लॉंग डिस्टन्स झालं नाही, पण ह्या वर्षी ऍक्च्युली आमचं लग्न लॉंग डिस्टन्स झालं. कारण सहा पहिले सहा महिने तो खूप बिझी होता, तेव्हा मी थोडंफारच काम करत होते.
हम्म.
पुढचे सहा महिने तसा त्याला बऱ्यापैकी वेळ होता आणि मला अजिबात वेळ नव्हता.
हम्म.
सो मला असं वाटतं की पण those are moments where we you know की आता we are really looking forward, कारण मी आता पुढचे दहा दिवस बाहेर जाणार आहोत. सो ते मी we make sure की आमची रिलेशनशिप ही प्रायोरिटी आहे आणि आम्ही त्या टुवर्ड्स एफर्ट्स घेतो.
चांगलं आहे, खरं.
फॉर that matter even माझे मित्र मैत्रिणी, म्हणजे मी आता एक महिना नसेल आणि मी दोन दिवसासाठी मुंबईला जाणार असेल तर मी त्यांना म्हणते, ए मी येते, मला भेटा, असं.
हम्म.
तर मग मी माझ्या परीने करायचा प्रयत्न, but it's always a two way street. म्हणजे हे दोन्हीकडून वाटणं ही गरजेचं आहे.
आहे, खरं.
पण अ, ज्यांना करायचं असतं, जे काय ज्यांना काळजी घ्यायची असते ते घेतात बरोबर. सो या.
ऑब्व्हियस. जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट का बघावा?
मी घेता घेता राहिलो.
अ, आमची फिल्म येते उत्तर बारा डिसेंबरला. अ, तर हे तर मी डेफिनेटली सांगणार आहे की थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. पण ऍट the same time सांगणार आहे की आता मी तुझं उत्तर घेणार आहे <laughs> की अ, म्हणजे आई आपल्याला, आपण बऱ्याचदा असं होतं की आपण आईला फार वेळ देत नाही आणि आई बरोबर जाऊन कुठला असं स्पेसिफिकली सिनेमा बघू बघितला बघितला नाहीये इतक्यात, तर उत्तर अ, हा सिनेमा तुम्ही डेफिनेटली तुमच्या आईला घेऊन जा, तुमच्या फॅमिलीला घेऊन जा आणि एक छान डेट होईल तुमची आई बरोबर.
हम्म. बघत.
तर प्लीज आमचा सिनेमा नक्की बघा.
Thank you. हो,
हे हे वर्ष तुम्ही मराठी संपूर्ण एकतर मराठी प्रेक्षकांचे आभार की तुम्ही या या अख्ख्या वर्षात तुम्ही अनेक नवीन दिग्दर्शकांना दिग्दर्शकांना चान्स दिला, त्यांचा सिनेमा आवर्जून जाऊन बघून सो प्रोत्साहन दिलं, त्यांच्या कामाला प्रोत्साहन दिलं.
पाहिला.
तशीच ही जी तुम्ही काय म्हणतो या वर्षाचा जो ट्रेंड आहे तो आता या बारा डिसेंबरला पण तुम्ही फॉलो कराल याची मला खात्री आहे. तुम्ही एक एका डेब्युटंट डिरेक्टरचं कमाल नोटेबल काम बघायला जाल याची मला खात्री आहे आणि तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. हे आता मी बोलता बोलता क्राफ्ट केलं.
<laughs> जाता जाता एवढंच सांगेन, आपलं मराठी चॅनलवरून आपल्या मातीतला, आपल्या माणसांचा, आपल्यासाठी बनवलेला आपला सिनेमा आहे, त्यामुळे तो आपल्या माणसांसोबतच बघा बारा डिसेंबरला थिएटरमध्ये.
<laughs>